आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन तेच पाणी इथं फोडणीमध्ये टाकायचं आहे. आता आपल्याला यामध्ये काश्मीरी मिरचीचे लाल तिखट मिक्स करायचं आहे, त्यामुळे भाजीला कलर छान येतो. उकळून घेतलेल्या सर्व भाज्या आपण यामध्ये टाकायच्या आहेत. कसुरी मेथी यामध्ये टाकायची आहे. गरम मसाला 1 चमचा किंवा किचन किंग मसाला वापरला तरीसुद्धा चालेल. आता झाकण ठेवून ह्या भाज्या आपण छान उकळून घ्यायच्या आहेत. पहा, भाजीला छान कलर सुटलेला आहे. इथे 2 वाटी पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी साखर आणि मीठ चवीनुसार टाकायचं आहे. साखर यासाठी टाकायची आहे कारण पुरीचा कलर छान येतो. या पद्धतीने हे मळून याचा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि आपण जास्त जाडही नाही पातळ नाही अशा पद्धतीने या सर्व पुऱ्या आता लाटून घ्यायच्या आहेत. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि या पद्धतीने सर्व पुऱ्या आपण आता तळून घेणार आहोत. कसा वाटला तुम्हाला ही भाजी एका डिशमध्ये काढून घेऊया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर तुमचे मित्रपरिवार, नातेवाईक यांच्यामध्ये शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.